युवासेना दहीहंडी 2024चं आयोजन छावा सेना प्रतिष्ठान यांनी सदर कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार रवींद्र फाटक, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक आणि विधानसभा अध्यक्ष ऋषिकेश माने यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना दहीहंडीचे आयोजन युवासेना विधानसभा समन्वयक भूषण कांबळी यांनी केले. याप्रसंगी राहुल सिंग, सचिन मुखर्जी, भरत राठोड, दीपक कुंदर, रवी खरात, रोहन गुप्ता, अतिश खरात, सागर नटे, सतीश शेट्टी, शैलेश नटे, किशन हर्मा, संदेश गवळी, कांती पटेल, वेदांत नटे, पार्थ पटेल तसेच अनेक युवा सैनिक यांचा कार्यक्रम करताना विशेष सहकार्य लाभले. युवकांना एकत्र येऊन मानवी मनोरा उभारताना एक दुसऱ्याची काळजी घेणे, अर्थात जीवनात सर्वांगीण भविष्याचा विकास होताना अशाच प्रकारे सर्व युवकांनी एक दुसऱ्याची जाणीवपूर्वक साथ द्यावी. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ठाण्यात भव्य दहीहंडीचं आयोजन करून हा संदेश युवकांना दिला. हा संदेश पुढे नेण्याच्या हेतूने या दहीहंडीचे आयोजन भूषण कांबळी यांनी केले होते.